पालकचं भजी बनवायचे, त्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतलेले आपण बारीक बारीक कट करून घेऊ. त्यासाठी काही पालक कट करून घेतलेले, त्यामध्ये आपण बेसन टाकू एक वाटीभर, अजून 2 वाटी बेसन टाकू आपण त्यात, 2 वाटी बेसन टाकून घेऊ त्यात. चव येण्यासाठी आपल्याला अजवाइन टाकायचे थोडं हातात कस करून. 1 चमचा मिरची पावडर टाकायची, काश्मीर लाल मिरची पावडर, तुम्हाला कसं पाहिजे तसं टाकून घ्या. 1 चमच मीठ टाकायचं, मी 1 चमच टाकते, तुम्हाला पाहिजे तेवढं टाकून घ्या तुम्ही. मी तेल ठेवलेलं गरमला कढाईमध्ये, त्यासाठी आपण त्यातलं थोडं 1 चमच एवढं तेल टाकून घ्या त्यामध्ये, कारण की कुरुम कुरुम मस्त क्रिस्पी होते, त्यासाठी गरम तेल टाकून घ्या त्यात. तर आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याला कालून घेऊ. चला आता हे सगळं कालून घेतले आपण, तेलामध्ये सोडून भजी काढून घेऊ. चला तेल गरम करायला ठेवलेले आपण. चला चला आपण तुम्हाला साईजला मोठं पण नको छोटं पण नको, मिडियम मिडियम सोडू, मस्त होत आहे. चला आपण ह्याला पलटी करून घेऊ. बारीक गॅसवर आपल्याला हे बघा मस्त झालं. आता त्याला आपण काढून घेऊ. बघा मस्त कलर आले. चला आता परत सेम बनवून घेऊ तसंच आपण टाकू. चला आपण ह्याला पलटी मारून घेऊ.